वर्षावर लष्कर नागरी सुरक्षेसंदर्भात समन्वय बैठक आहे. 11 वाजता या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. उपमुख्यमंत्री Ajit Pawar, Eknath Shinde देखील हजर राहणार आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांच्या वर्षा निवासस्थानी लष्कर नागरी सुरक्षा संदर्भात समन्वय बैठक बोलावण्यात आली. ही बैठक 11 वाजता होणार असून या बैठकीसाठी राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि Eknath Shinde देखील उपस्थित राहतील. महाराष्ट्र राज्याचे नागरी संरक्षण संचालक देखील या बैठकीसाठी उपस्थित राहणार आहे. सरकारमधील इतर मंत्री देखील या बैठकीसाठी उपस्थित राहणार असल्याची माहिती सध्या समोर आली आहे. त्यामुळे वर्षावरती या बैठकीचं आयोजन हे करण्यात आलंय. या बैठकीमध्ये आता सुरक्षेसंदर्भात काय निर्णय घेतला जातो हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. मोठी बातमी सध्या समोर आलेली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. तर या बैठकीसाठी महाराष्ट्र राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि Eknath Shinde हे देखील उपस्थित राहणार असल्याची माहिती सध्या समोर आली आहे. नागरी सुरक्षेसंदर्भात समन्वय बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. अगदी काही वेळातच म्हणजे 11 वाजता वर्षा या शासकीय निवासस्थानी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक बोलावण्यात आली. त्यामुळे एकंदरीतच आता महाराष्ट्रातील नागरी सुरक्षेसंदर्भात या बैठकीमध्ये काय माहिती समोर येते, काही मोठे निर्णय घेतले जातात का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच सध्या देशातल्या सुरक्षा यंत्रणा या अलर्ट मोडवर असताना आता या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. तर याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, वर्षावर लष्कर नागरी सुरक्षा संदर्भात समन्वय बैठकीचं आयोजन करण्यात आलंय, काय अधिक अपडेट?
अंकिता, भारत पाकिस्तान जे युद्ध जे आहे त्याला आता सीजफायर जरी झालं असलं तरी महत्त्वाची एक बैठक जी आहे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी त्यांच्या वर्षा निवासस्थानी बोलवलेली आहे. अगदी काही वेळातच या बैठकीला जे आहे सुरुवात होणार. महाराष्ट्र राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि काही महत्त्वाचे कॅबिनेट मंत्री देखील या बैठकीसाठी उपस्थित राहणार आहे अशी माहिती मिळत आहे. खरं पाहायला गेलं तर Devendra Fadnavis यांनी नागरी लष्करी समन्वय बैठक जी आहे ती बोलवलेली आहे आणि या बैठकीमध्ये मुंबई शहराबद्दलचा प्रामुख्याने आढावा घेतला जाणार आहे, कारण की मागील अनेक दिवसांपासून मुंबई शहर जे आहे अलर्ट मोडवर गेलेलं आहे. मुंबई पोलीस असतील किंवा अन्य इकडच्या सैनिक असतील हे देखील अलर्ट मोडवर गेलेले आहेत. सोबत ही देखील माहिती मिळत आहे की महाराष्ट्रामधील जे तिन्ही सैन्य दलाचे जे प्रमुख आहेत ते देखील या बैठकीसाठी उपस्थित राहणार आहेत आणि महत्त्वाची बैठक ही मानली जात आहे महाराष्ट्रासाठी देखील आणि सोबतच मुंबईसाठी देखील. या बैठकीमध्ये नेमकं काय होतं हे पाहावं लागणार आहे, पण या बैठकीला तात्पुरतं जे आहे महत्त्व जे आहे ते मिळत आहे. अंकिता.
निश्चित शुभम, त्यामुळे एकंदरीतच या बैठकीसंदर्भातले अपडेट आम्ही तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.